तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण बघत आहोत महाराष्ट्र पोलीस भरतीला येणारे महत्त्वपूर्ण प्रश्न. मित्रांनो, जे हे प्रश्न आहेत ते पोलीस भरतीला सतत विचारले जाणारे प्रश्न आहेत. आणि मित्रांनो, आपल्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून सर्वात पहिल्यांदा तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला तर डायरेक्ट प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 1 आहे मित्रांनो, भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? स्वतंत्र भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, बघा ऑप्शन आहेत आपल्याकडे डॉक्टर राजेंद्र प्रसाद, बी आहे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण, सी आहे पंडित नेहरू आणि डी आहे जाकीर हुसेन. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण हे भारताचे पहिले उपराष्ट्रपती होते. नेक्स्ट प्रश्न क्रमांक बी आहे मित्रांनो, IPL 2025ची विजेता टीम कोणती ठरली आहे? तर IPL 2025ची विजेता टीम कोणती ठरली आहे? तर मित्रांनो, आपल्याकडे ऑप्शन आहेत Rajasthan Royal, Punjab Kings, Royal Challengers Bengaluru आणि मुंबई इंडियन्स. तर IPL 2025ची फायनल विजेता टीम रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू ही ठरली आहे आणि उपविजेता पंजाब किंग्स ही उपविजेता आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 3 आहे मित्रांनो, जय जवान जय किसान ही घोषणा कोणी केली होती? तर आपल्याकडे पर्याय आहेत महात्मा गांधी, पंडित नेहरू, लाल बहादूर शास्त्री आणि सुभाषचंद्र बोस. तर जय जवान जय किसान हा नारा होता ते लाल बहादूर शास्त्री यांनी दिला होता. ऑप्शन क्रमांक सी. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 4 आहे मित्रांनो, UNO चे मुख्यालय कोठे आहे? UNO चे मुख्यालय कुठे आहे? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत पॅरिस, न्यूयॉर्क, लंडन आणि जिनेवा. तर मित्रांनो, जे UNO चे मुख्यालय आहे ते जिनेवा येथे आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 5 आहे मित्रांनो, IPL मधील पहिला विजेता संघ कोणता आहे? तर IPL ची जी पहिली लीग झाली होती त्या पहिल्या लीगचा विजेता कोण आहे? तर IPLच्या पहिल्या लीगचा विजेता हा राजस्थान रॉयल हा आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 6, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन आहेत 1857, 1885, 1905, 1919. तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना 1885 मध्ये झाली होती. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 7 आहे मित्रांनो, ऑपरेशन ग्रीन हंट कोणत्या विषयाशी संबंधित आहे? जे ऑपरेशन ग्रीन हंट आहे ते कोणत्या विषयाशी संबंधित आहे? आपल्याकडे ऑप्शन आहेत अन्न सुरक्षा, नक्षलवाद, प्रदूषण आणि शेती. जे ऑपरेशन ग्रीन हंट आहे ते नक्षलवादाशी संबंधित आहे. ऑप्शन क्रमांक बी. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 8 आहे मित्रांनो, 500 व 1000च्या नोटाबंदी कधी जाहीर करण्यात आली होती? तर 500 आणि 1000च्या ज्या नोटा बंद झाल्या होत्या त्याची नोटाबंदी कधी जाहीर केली होती? ऑप्शन आहेत 8 नोव्हेंबर 2016, 15 ऑगस्ट 2015, 1 जानेवारी 2017, 2 ऑक्टोबर 2016. तर मित्रांनो, जी नोटाबंदी झाली होती ती 8 नोव्हेंबर 2016ला झाली होती. ऑप्शन क्रमांक ए. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 9 आहे मित्रांनो, गगनयान मोहीम कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? जी आपली गगनयान मोहीम आहे ती कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर आपल्याकडे ऑप्शन आहे अवकाश संशोधन, कृषी, संरक्षण आणि पाणी पुरवठा. तर जी गगनयान मोहीम आहे ती अवकाश संशोधनाशी संबंधित आहे. ऑप्शन क्रमांक ए. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, इंडियन ओव्हरसीज बँकचे मुख्यालय कोठे आहे? इंडियन ओव्हरसीज बँकचे मुख्यालय कोठे आहे? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत मित्रांनो, मुंबई, नवी दिल्ली, चेन्नई आणि कोलकाता. तर इंडियन ओव्हरसीज बँकेचे मुख्यालय हे चेन्नई येथे आहे. ऑप्शन क्रमांक सी. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 11 आहे मित्रांनो, भारतीय संविधानातील संविधान निर्माता म्हणून कोणाला ओळखले जाते? तर भारतीय संविधानामध्ये संविधान निर्माता म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ओळखतो. ऑप्शन क्रमांक सी. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, ऑपरेशन फ्लड कशाशी संबंधित आहे? जे ऑपरेशन फ्लड आहे ते कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन आहे दूध उत्पादन, बी आहे जलसंपदा, सी आहे कृषी आणि डी आहे औद्योगिक उत्पादन. ते ऑपरेशन फ्लड जे आहे ते दूध उत्पादनाशी संबंधित आहे. ऑप्शन क्रमांक ए. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, भारताची सिलिकॉन व्हॅली सिटी म्हणून आपण कोणत्या शहराला ओळखतो? तर भारताची जी सिलिकॉन व्हॅली आहे ती आपण कोणत्या शहराला ओळखतो? आपल्याकडे ऑप्शन आहेत पुणे, चेन्नई, हैदराबाद, बंगळुरू. तर सिलिकॉन व्हॅली म्हणून आपण बंगळुरू या शहराला ओळखतो. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 14 आहे मित्रांनो, चंद्रयान 3 कोणत्या वर्षी यशस्वी झाले? तर चंद्रयान जे 3 आहे ते कोणत्या वर्षी यशस्वी झाले? तर आपल्याकडे ऑप्शन आहेत 2021, 2022, 2023 आणि 2020. तर चंद्रयान जे 3 होतं 2023 मध्ये यशस्वी झालं होतं. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, वंदे भारत ट्रेन प्रथम कोणत्या मार्गावर सुरू झाली? तर ती जी वंदे भारत जी ट्रेन आहे ती सर्वप्रथम कोणत्या मार्गावर सुरू झाली होती? तर आपल्याकडे ऑप्शन दिल्ली वाराणसी, मुंबई अहमदाबाद, दिल्ली भोपाळ, चेन्नई म्हैसूर. जर पहिली वंदे भारत ट्रेन होती ती दिल्ली वाराणसी या मार्गावर धावली होती. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, भारतात GST कधी लागू झाला? तर ऑप्शन नंबर ए आहे 1 जुलै 2017, बाकीचे ऑप्शन खाली आहेत. बी आहे 1 जानेवारी 2018, सी आहे 17 ऑगस्ट 2016, तर और डी आहे 2 ऑक्टोबर 2017. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर काय आहे? तर 1 जुलै 2017. 1 जुलै 2017ला GST लागू झाला होता, ऑप्शन क्रमांक 1. नेक्स्ट, खालचा प्रश्न बघू. पद्म पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर जे पद्म पुरस्कार आहे ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? ऑप्शन आहेत आपल्याकडे फक्त क्रीडा, फक्त शिक्षण, फक्त विज्ञान आणि सर्व क्षेत्रामध्ये. तर मित्रांनो, जे पद्म पुरस्कार आहेत ते सर्व क्षेत्रामध्ये दिले जातात. कोणत्या पण क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरीबद्दल पद्म पुरस्कार दिले जातात. त्यामुळे ऑप्शन क्रमांक सी, सर्व क्षेत्रामध्ये. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, मेक इन इंडिया अभियान कोणत्या वर्षी सुरू झाले? मेक इन इंडिया हे अभियान कोणत्या वर्षी सुरू झाले? तर मित्रांनो, आपल्याकडे ऑप्शन आहेत 2012, 2014, 2016 आणि 2018. तर मेक इन इंडिया हे अभियान 2014 साली सुरू झालं होतं, ऑप्शन क्रमांक बी. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 19 आहे मित्रांनो, सेकंड लास्ट. G20 शिखर परिषद 2023 भारतामध्ये कुठे झाली? जी G20ची बैठक आहे ती 2023मध्ये भारतामध्ये झाली, पण कोणत्या शहरामध्ये झाली? तर बघा, ऑप्शन आहेत आपल्याकडे मुंबई, नवी दिल्ली, गोवा आणि हैदराबाद. तर मित्रांनो, G20ची जी 2023ची शिखर परिषद होती ती नवी दिल्लीमध्ये झाली होती, ऑप्शन क्रमांक बी. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक लास्ट आहे मित्रांनो 20. भारतीय नौदल दिवस आपण कधी साजरा करतो? तर भारतीय नौदल दिवस आपण बघा मित्रांनो, आपल्याकडे ऑप्शन आहेत 15 ऑगस्ट, 26 जानेवारी आणि 4 डिसेंबर, 8 नोव्हेंबर. तर आपण भारतीय नौदल दिवस 4 डिसेंबरला साजरा करतो. तर तुम्ही कमेंटमध्ये हे सांगा की आपण भारतीय भूदल दिवस यानी इंडियन आर्मी डे कोणत्या दिवशी साजरा करतो ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. हे होते काही महत्त्वपूर्ण प्रश्न. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओ टाकताच आपल्यापर्यंत नोटिफिकेशन येईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.